नारायण राणे यांची खासदारकी आता संपत आली आहे. यासाठी भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असून नारायण राणे आणि त्यांच्या पोरांना कुठलीही वैचारिक भूमिका नसल्याची टीका ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. त्या मुक्त संवाद यात्रेदरम्यान बोलत होत्या.
यावर मी सकाळीच सांगितलं की नारायण राणेंना ना मराठ्यांशी घेणं देणं ना ओबीसीशी घेणं देणं आहे. शिवछत्रपतींची अस्मिता जपली पाहिजे असं म्हणणाऱ्या नारायण राणेंनीच मुळात शिवछत्रपतींची अस्मिता जपली नाही. त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज कळले असते तर शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या भगतसिंग कोश्यारींच्या बद्दल त्यांनी एक फार कणखर आणि मजबूत अशी भूमिका घेतली असती. आत्ताचे जे नारायण राणेंची स्टेटमेंट येत आहे ते फक्त आणि फक्त राज्यसभेची टर्म त्यांची संपत आलेली आहे. राज्यसभा कंटिन्युएशनसाठी भाजपावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे सगळं प्रेशर politics च्या टॅक्टिक्स आहेत, याच्या पलीकडे काही नाही. नारायण राणे किंवा त्यांची टिल्ली पिल्ली पोरं यांना मुळात कुठली वैचारिक भूमिका नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. यातच त्यांनी निवडणुकीसंदर्भात आपली प्रतिक्रिया दिली.
का कारवाई होईल बरं? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठरवून त्यांच्या बार्किंग ब्रिगेडच्या टीम मध्ये ठेवलेली ही माणसं आहेत की ज्यांचं कामच आहे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करणे. त्यामुळे सरकार पुरस्कृत दंगली घडवण्यासाठी नेमलेल्या नेत्यांकडून हे असंच वक्तव्य देवेंद्रजींना अपेक्षित आहे आणि देवेंद्रजीच त्यांना पाठीशी घालतात. त्यामुळे यांच्यावर काय कारवाई करणार? ईव्हीएम वर आम्ही आधी आहे की ज्या ज्या देशांनी ईव्हीएम ज्या देशांनी आविष्कार केला होता त्या सुद्धा देशांनी आहे.
होऊन जाईल, पुढे टायमिंग आहेत ना आपले. हो हो चालेल.
मुळात आता ज्या काही पद्धतीने एकूण व्यवस्था चालू आहे, जर भाजपाला एवढी गॅरंटी असेल, मोदी की गॅरंटीची जी टूम वाजवत आहे तुम्ही, जर मोदी की गॅरंटी असेल आणि हिंमत असेल तर एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, बघू गॅरंटी किती आहे.